राजकारण म्हणजे स्थायित्वापेक्षा सत्तेची चढाओढ आणि ही चढाओढ सुरू होते तिथूनच सुरू होतो संघर्ष. एकेकाळी उद्धव ठाकरेंना सत्तेतून खाली खेचण्यासाठी, त्यांना एकटं पाडण्यासाठी आणि त्यांच्या शिवसेनेवरचा ताबा मिळवण्यासाठी साम, दाम, दंड, भेद या सगळ्या नीतींचा उपयोग करत शिंदे यांनी भाजपसोबत हात मिळवणी केली. पण आज चित्र पूर्णपणे वेगळं आहे. सत्ता शिंदेकडे असली तरी नियंत्रण भाजपकडे. आणि आता तर असं वाटतंय की शिंदेंनाच त्यांच्या वाट्याचं राजकारण महागात पडत चाललंय, कारण एकामागोमाग एक त्यांचे मंत्री, आमदार अडचणीत सापडत चाललेत. आणि याच काळात uddhav thackeray गट मात्र नवी उभारी घेतय, नवी ताकद गोळा करतय. आणि आज आपण हेच पाहणार आहोत की एकनाथ शिंदेंचा डाव त्यांच्याच अंगलट येतोय का आणि uddhav thackeray हे खरंच राजकारणातल्या नव्या इनिंगसाठी तयार होत आहेत का? नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गेल्या वर्षभरात महाराष्ट्रातली सत्ता स्थिर वाटत असली तरी पडद्यामागे खूप काही उकळतंय. विशेषतः शिंदे गट आणि भाजप यांच्यातील संबंध आता सहकार्यापेक्षा संधी साधू पातळीवर पोहोचलेत असं स्पष्ट जाणवतंय. याचे काही ठळक संकेत म्हणजे शिंदे गटातील एकामागोमाग एक नेते अडचणीत येणं, ईडी, सीबीआय किंवा इन्कम टॅक्सच्या चौकशा सुरू होणं, काहींवर थेट अटकेची टांगती तलवार. आता हे सगळं घडतंय पण भाजप मात्र शांत आहे. तर दुसरीकडे uddhav thackeray यांचा आत्मविश्वास मात्र दिवसेंदिवस बळकट होत चाललाय. ज्यावेळी त्यांच्यावर एकामागून एक घाव येत होते तेव्हा त्यांनी संयम पाळला, संयोजन केलं आणि आता त्याच परिस्थितीचा फायदा घेत नव्या जोमाने पक्ष बांधणी सुरू केली आहे. अलीकडच्या घडामोडींमधून raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यातील जवळीक वाढताना स्पष्टपणे दिसते. एकेकाळी एकमेकांच्या विरोधात उभे राहणारे हे दोन बंधू आता समान मुद्द्यांवर बोलताना, एकमेकांना पाठिंबा देताना दिसतायत. uddhav thackeray यांची राजकारणातील भूमिका बदलत असताना राज ठाकरेंनीही सत्ताधाऱ्यांवर थेट निशाणा साधण्यास सुरुवात केली. दोघांच्याही भाषणांमध्ये सत्तेच्या दडपशाही विरोधातील सूर, मराठी अस्मितेचा मुद्दा आणि लोकशाहीच्या रक्षणाची भावना एकसारखीच भासते. शिवसेनेच्या मूळ विचारधारेची पुन्हा एकत्र जुळवाजुळव होत असल्याचं संकेत या दोघांच्या जास्त होत चाललेल्या भेटींमधून आणि संवादातून मिळतोय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही जवळीक राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडवू शकते. ठाकरे बंधूंनी गमावलं काही नाही या मानसिकतेने त्यांनी आता कमवायचं बरंच काही आहे या दिशेने वाटचाल सुरू केली आहे. आता याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंची अवस्था नेमकी काय? ते सत्तेत असूनही असुरक्षिततेची भावना का वाढते? भाजप नेहमीच आपले रणनीतिक हेतू लपवून ठेवते आणि योग्य वेळी त्याचा उपयोग करून घेते. त्यांच्यासाठी शिंदेंचा उपयोग आता संपत चाललाय का, असा प्रश्न त्यांच्या हालचालींवरून निर्माण होतोय.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप स्वतंत्र खेळी खेळण्यासाठी शिंदेंना बाजूला सारण्याचा विचार करतंय का? आता हा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण होत चाललाय. शिवसेनेचं मूळ चिन्ह, नाव आणि पक्षावरचा हक्क या बाबतीत शिंदे गटाला मिळालेल्या यशानंतर त्यांनी विजयाचं ढोल बडवलं होतं. पण आता तेच चिन्ह, तेच नाव जनतेच्या मनात टिकवणं हे त्यांच्या समोरचं मोठं आव्हान बनलंय. कारण जनमानसांच्या भावना या फक्त कायदेशीर कागदपत्रांवर चालत नाहीत, त्या चालतात कृतिशील नेतृत्वावर. आणि इथे uddhav thackeray बाजी मारताना दिसतायत. शिवसेनेच्या पारंपरिक मतदारांमध्ये ठाकरे गटाला आता सहानुभूती मिळते. भाजप शिंदे युतीला बघताना अनेक शिवसैनिक अजूनही मनातून तुटलेले आहेत. याचा फायदा ठाकरे गट मात्र उचलतोय. आता याशिवाय भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाशी शिंदेंचा संवाद मागच्यापेक्षा थोडासा थंडावलेला जाणवतोय. जेव्हा पक्षाचा वापर केवळ परिस्थितीनुसार केला जातो तेव्हा अशा नेत्यांना कायम टिकवण्याची गरज पक्षाला वाटत नाही. त्यामुळे शिंदेंनी आता स्वतःचा स्वतंत्र राजकीय अस्तित्व सिद्ध करण्यासाठी अधिक आक्रमकपणे भूमिका घ्यायला हवी. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंनी शरद पवार आणि काँग्रेससोबतची युती कायम ठेवत विरोधी पक्षाच्या गोटात स्वतःची भूमिका अधिक स्पष्ट केली. लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र आलोय हे त्यांचं वक्तव्य केवळ घोषणाबाजी नाहीये, तर एक निश्चित राजकीय दिशा आहे. तर शेवटी प्रश्न उरतो तोच, शिंदे गट सत्तेत असूनही अस्वस्थ का आहे? भाजपचा खेळ त्यांच्यावर उलटतोय का? आणि ठाकरे गटाच्या नव्या उभारणीच्या पायऱ्या भविष्यात कसा भूकंप घडवतील? पुढचे काही महिने महाराष्ट्राच्या राजकारणात खूप महत्त्वाचे असणार आहेत. शिंदे गट भाजपपासून दूर होतो की नाही? भाजप नवे मोहरे तयार करतो का? आणि ठाकरे गट कसा विस्तार घेतो हे बघणं आता अत्यंत रोचक ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.